नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, PM kisan सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. PM kisan सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र असून सुद्धा ज्या लाभार्थ्यांना काही छोट्याशा कारणांमुळे PM kisan सन्मान निधी योजनेच्या 2000 रुपयाच्या हप्त्याचा लाभ मिळत नाही, अशा शेतकऱ्यांना शेवटची संधी देण्यात आलेली आहे. 15 जूनपर्यंत तुम्ही अपात्र असलेलं कारण तुम्हाला दुरुस्त करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, PM kisan सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरती आपण आलेलो आहोत. इथे पाहू शकता मित्रांनो, माहिती देण्यात आलेली आहे. आत्मनिर्भर भारत की पहचान सशक्त और समृद्ध किसान, 10 दिवसीय PM kisan saturation campaign के तहत योग्य किसानों को ग्रामीण स्तर पर होने वाले सेचुरेशन ड्राइव से सीधा लाभ मिल सकेगा. अपने नज़दीकी जनसेवा केंद्रों पर विजिट करें और अपना eKYC पूर्ण करें. म्हणजेच मित्रांनो, PM kisan सन्मान निधी योजनेअंतर्गत जे शेतकरी आतापर्यंत पात्र होते, मात्र eKYCमुळे, आधार सीडिंगमुळे किंवा लँड सीडिंगमुळे ते शेतकरी अपात्र ठरलेले आहेत, अशा शेतकऱ्यांना त्यांची eKYC असेल, आधार सीडिंग असेल, लँड सीडिंग असेल, हे दुरुस्त करून घेण्यासाठी शेवटची संधी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपल्या जवळच्या CSC सेंटरवरती जाऊन तुम्हाला 5 जून ते 15 जून दरम्यान संपूर्ण तुमच्या PM kisan सन्मान निधी योजनेची दुरुस्ती करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला पुढील हप्त्याचा लाभ हा मिळणार आहे. अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, PM kisan सन्मान निधी योजनेच्या संदर्भातली छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट होती, जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.